Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
मॅक्स पिकअप गाडीतून अवैधरित्या रेतीची वाहतूक करीत असणारे वाहन वडकी पोलिसांनी पकडले. वडकी पोलीस स्टेशनमधील वडकी बीटमध्ये एक इसम मॅक्स पिकअप क्रमांक एम एच छत्तीस ए ए बावीस त्र्याऐंशी या वाहनातून अवैधरित्या वाहतूक करून अवैध रेती वाहतूक करत असल्याबाबत माहिती मिळाल्याने नाकाबंदी करून सदर वाहन पकडून सदर वाहनातून अंदाजे एक ब्रास रेती किंमत सहा हजार रुपये आणि मॅक्स पिकअप वाहन किंमत पाच लाख रुपये असा एकूण पाच लाख सहा हजार रुपये किमतीचा माल आरोपी नामे अविनाश हनुमान सराटे, वय वर्ष छत्तीस, राहणार वडकी यांच्या ताब्यातून जप्त करण्यात आला आहे. सदर आरोपींवर कलम तीनशे तीन दोन तीन पाच सह कलम अठ्ठेचाळीस महाराष्ट्र जमीन महसूल कायदा सह कलम एकशे तीस मधील एक तीन ऑब्लिक एकशे सत्याहत्तर मोटर वाहन कायद्याप्रमाणे गुन्हा नोंद करून पुढील कारवाई महसूल प्रशासन करीत आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.